नांदणी मठातील महादेवी हत्तीण गुजरातमधील वंतारामध्ये पाठवण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवल्यानंतर महादेवीला वंतारामध्ये नेण्यात आलं. त्यामुळे कोल्हापूर जिल्ह्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत, आंदोलनही होत आहेत. याची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यासंदर्भात बैठक बोलावली आहे. मंगळवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी बैठक होणार असून त्या बैठकीमध्ये हत्तीनीला परत आणण्यासह इतर पर्यायांवर चर्चा केली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ही माहिती दिली. वंतारामधून हत्तीनीला परत आणण्याची मागणी होत आहे. याबद्दल अमरावतीमध्ये माध्यमांशी भूमिका मांडताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, आधी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की हा काही शासनाचा निर्णय नाही आहे. या संदर्भात काही तक्रारी झाल्या होत्या, त्यावर मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली गेली. त्या याचिकेवर मुंबई उच्च न्यायालयाने उच्चाधिकार समिती नेमली आणि या समितीने एक अहवाल दिला आणि महाराष्ट्रात अशा प्रकारची कुठलीही हत्ती संवर्धन अभयारण्य नाही म्हणून तिला अन्यत्र ठेवलं पाहिजे असं त्यांनी म्हटलं. त्या आधारावर उच्च न्यायालयाने निर्णय दिला. उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं गेलं. सर्वोच्च न्यायालयाने देखील ते निर्णय कायम ठेवत या हत्तीनीला कुठल्या तरी अभयारण्यात ठेवावं, सर्वोच्च न्यायालयानं सांगितलं की तिला वंतारामध्ये ठेवावं, हा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे बोलताना म्हणाले, यामध्ये शासनाची थेट कुठलीही भूमिका नाही, पण शेवटी समाजामध्ये त्या संदर्भात एक रोष आहे. विशेषतः जे भाविक आहेत त्यांच्या मनात एक भावना आहे की आम्ही तिची पूजा करतो, आम्ही त्यामुळे आम्हाला नांदणी मठामध्ये किंवा त्या परिसरातच तिचं अस्तित्व हवं आहे. आमच्या काही आमदार आणि खासदारांचे मला कॉल आले आणि त्यांनी माझ्याशी चर्चा केली. मी या संदर्भात एक मंगळवारी पाच ऑगस्टला बैठक लावली आणि या बैठकीत कायदेशीर पर्याय काय आहेत, कारण सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या आपण वर नाही आहोत, त्यामुळे कायदेशीर काय तरतुदी आहेत किंवा कशाप्रकारे परत आणता येईल किंवा काय तिची व्यवस्था करता येईल अशा सगळ्या बाबतीत बाबी बैठकीत घेऊ, अशी माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. ही मूळ जी केस आहे ती सामाजिक कार्यकर्ते आणि ज्यांच्याकडे ती व्यवस्था होती त्यांच्यामधील होती. अर्थात त्यामध्ये सरकार म्हणून वन विभागाची जी काही भूमिका होती तेवढंच वन विभागाने अहवाल दिलेत. कुठेही सरकार म्हणून थेट निर्णय घेण्यात आलेला नाही. हा सर्वोच्च न्यायालयाने घेतलेला निर्णय आहे, अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस यांनी मांडली. मुंबई प्रतिनिधी, मराठी S News.